नीतानं तिचा मित्र समीर याला वाढदिवसाची भेट म्हणून एक स्मार्टफोन विकत घेतला आहे. त्याला द्यायच्या आधी तो कसा चालतो हे पाहावं असं ती ठरवते. तिच्या लक्षात येतं की नवीन फोनचं टच फंक्शन नीट चालत नाहीये. ती लगेचच कस्टमर सर्व्हिस डिपार्टमेंटला कळवते आणि तो फोन बदलून मिळेल अशी अपेक्षा करते. पण तसं होत नाही. अनेक वेळा फॉलोअप करूनही प्रश्नाचं निराकरण होत नाही. कंझ्युमरांच्या तक्रारींचं निवारण करण्याविषयी एक जाहिरात पाहिल्याचं तिला आठवतं. ती मोबाईल कंपनीच्या विरुद्ध एक औपचारिक तक्रार रजिस्टर करायचं ठरवते. हे कसं केलं जातं ते पाहूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल: भारत सरकारच्या कन्झ्युमर सपोर्ट पोर्टलवर रजिस्टर कसं करायचं ते समजून सांगणं, कन्झ्युमर तक्रार ऑनलाईन रजिस्टर करण्याच्या प्रक्रियेचं प्रात्यक्षिक दाखवणं, स्टेटस कसं ट्रॅक करायचं आणि रजिस्टर केलेल्या तक्रारीचा तपशील कसा पाहायचा त्याचं वर्णन करणं. कन्झ्युमरांच्या तक्रारी ऑनलाईन रजिस्टर करण्यासाठी पुढील पत्त्यावर कन्झ्युमर सपोर्ट पोर्टलला भेट द्या: http://consumerhelpline.gov.in/. स्वतःला पोर्टलवर रजिस्टर करण्यासाठी "Register online here" link click करा. Your registration फॉर्ममध्ये आपलं नाव, लिंग, वयोगट, संपर्क नंबर्स आणि ईमेल ॲड्रेस असे सर्व अनिवार्य तपशील भरा. दिलेल्या क्रेडेन्शियल्सनं एक पासवर्ड क्रिएट करा आणि अन्य तपशील भरा. दिलेल्या फील्डमध्ये कॅप्चा कोड एंटर करा. टर्म्स अँड कंडिशन्स वाचा आणि आपण त्यांच्याशी सहमत आहात हे कन्फर्म करण्यासाठी चेकबॉक्सवर टिक करा. नंतर फॉर्ममध्ये काही चुका नाहीत ना ते चेक करा आणि शेवटी रजिस्टर क्लिक करा. यानंतर लवकरच आपल्याला पोर्टलवरून एक ईमेल येईल, ज्यात दिलेल्या लिंकवर क्लिक करा अशी सूचना असेल. हे आपला ईमेल ॲड्रेस व्हेरीफाय करण्यासाठी असतं. या लिंकवर क्लिक केल्यावर पोर्टल ओपन होतं. आपली तक्रार रजिस्टर करण्यासाठी आपला ईमेल ॲड्रेस, पासवर्ड आणि कॅप्चा कोड एंटर करून लॉग इन करा.
आता कंप्लेंट टाईप सिलेक्ट करा आणि स्टेट, सिटी, इंडस्ट्री, कॅटेगरी अशी सर्व अनिवार्य माहिती आणि आपल्या तक्रारीचा तपशील एंटर करा. आपण आपल्या तक्रारीच्या पुष्ट्यर्थ प्रॉडक्टशी संबंधित जास्तीत जास्त 3 इमेजेस, डॉक्युमेंट्स अथवा PDF files upload करू शकता. फील्ड्स चेक करा आणि सबमिट क्लिक करा. सबमिशन नंतर एक युनिक डॉकेट नंबर जनरेट केला जातो. कंप्लेंट हिस्ट्री टॅब आपल्याला स्टेटस ट्रॅक करायला आणि आपल्या तक्रारीचा तपशील व्ह्यू करायला मदत करतात. तेव्हा आपण पाहू शकता की कन्झ्युमर्सकडे काही हक्क आहेत ज्याच्याबद्दल त्यांनी जागरूक असायला हवं. सरकारच्या या उपक्रमाचा उद्देश नागरिकांचं संरक्षण करणं आणि प्रामाणिक व्यवहाराला प्रोत्साहन देणं असा आहे. व्हा पुढे आणि आपलं ज्ञान इतरांशी शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. पोर्टलवर म्हटलंच आहे ना, स्वतः जागे व्हा आणि इतरांनाही जागं करा.